विनीश कार्लेकर बोनस मारण्याचा प्रयत्न, पाहूया. मजबूत श्रेष्ठ लाभलेला असा विनीश कार्लेकर बोनस गुण पटकावलेला आहे पहिल्या चढाईत. एक त्याला प्रत्युत्तर म्हणून 8 नंबर बॉडी परिधान केलेला 9 बालगणेश नवीन मजगाव संघाचा खेळाडू चपल चाणाक्ष प्रयत्न करतोय. रिक्त असे परत त्याला प्रत्युत्तर म्हणून काबूकर. पाण्याची बॉटल आहे तिकडं. नवीन मजगाव संघाचा खेळाडू. आणि आता मला वाटते सुंदर अशी पकड केली आहे ती. त्यांनी सहजरित्या एक पटकावलेला आहे. नवीन मजगाव संघाचा खेळाडू लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. एक गुण पटकावलेले त्यांनी सुद्धा. पुन्हा एकदा मागचा यशस्वी चढाईपटू विनेश. वारंवार चढाई, यशस्वी चढाई करतोय विनीश. नवीन मजगाव संघाचा खेळाडू, त्याच्यापुढे 2 1 2 2 अशी साखळी. त्याला काही यश लाभलेलं नाही. रिक्त ते परत पुन्हा एकदा विनेश, त्याच्यापुढे 1 2 अशी साखळी नवीन मजगाव संघाची. हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि सहजरित्या त्यांनी 2 गडी बाद केलेले आहेत. एकच खेळाडू शिल्लक राहिला, तो नवीन मजगाव संघाचा खेळाडू चढाई करून गेलाय तो. आणि आता मात्र कोपरा रक्षकांनी पकड केली आहे काबूकर यांनी. आणि लोणावटी उंच पुढा असा काबूकर. संघर्ष माझगाव अ विरुद्ध श्रीकृपा नागेश्वर नगर आदिवासीवाडी. त्यानंतर होणार सामना गावदेवी मोरे अ, गावदेवी मोरे विरुद्ध एकविरा स्पोर्ट्स वालवटी. आणि त्यानंतर होणार आणि सुंदर अशी पकड केली आहे ती गिरीश कार्लेकर यांची. एका खेळाडू सात खेळाडू पकड केली आहे ती. त्यांचा एका चढाई सात गड पटकवले असते त्यांनी. सुंदर पकड बघायला मिळाली ती आपल्याला बालमित्र नवीन मजगाव संघाकडे. आणि उंच पुढा असा वाकीचापाडा मजगाव संघाचा खेळाडू बोनस मारण्याचा प्रयत्न. आणि त्यानंतर होणार सामना शरीर आराधना विरुद्ध नवतरुण मजगाव अ. चालू सामना, लास्ट सामना संपला, शेवटचे 3 मिनिटं. पाहूया विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडते ती. चालू सामन्यानंतर होणारा सामना संघर्ष मजगाव अ विरुद्ध श्रीकृपा नागेश्वर नगर आदिवासी. त्यानंतर होणारा सामना गावदेवी मोरे विरुद्ध एकविरा स्पोर्ट्स वाळवणी. आणि त्यानंतर होणारा सामना वाघदेव मणेर अ विरुद्ध तुफान मजगाव.
चेंज केलं रे.
चालू सामन्यानंतर होणारा सामना संघर्ष मजगाव अ विरुद्ध श्रीकृपा नागेश्वर नगर आदिवासी. सामना एकविरा स्पोर्ट्स वाळवटी. आणि त्यानंतर होणारा सामना वाघदेव मणेर अ विरुद्ध तुफान मजगाव. सुंदर पकड बघायला मिळते आपल्याला कोपरा रक्षकाकडनं.